Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
सर्वसामान्य विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा यासाठी व्यंकटेश महाविद्यालय व गोविंदराव ज्युनियर कॉलेज यांना माणुसकी फाउंडेशनचे निवेदन. इचलकरंजी शहरातील तसेच आसपासच्या गावामधील 10वी, 12वी बोर्ड परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या गरीब, गरजू, होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणाची इच्छा असून देखील त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना शिक्षणापासून वंचित राहावे लागते. सध्या सर्वत्र अकॅडमीचे पेव फुटलेले दिसते. यामुळे अनेक शाळा कॉलेजांच्या ॲडमिशनवर देखील त्याचा परिणाम होऊ लागल्याचे चित्र दिसत आहे. अकॅडमीमध्ये घेतली जाणारी भरमसाठ फी ही सर्वसामान्य विद्यार्थ्यांना न परवडणारी असल्यामुळे त्यांना इच्छा असून देखील पुढील शिक्षणासाठी पैशाअभावी अडचण निर्माण होते. यासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही समाजातील अशा अनेक शिक्षणाची आवड असणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळवून देण्यासाठी माणुसकी फाउंडेशनने पुढाकार घेऊन प्रयत्नशील असते व वरील मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला. व्यंकटेश महाविद्यालयाचे प्राचार्य विजय मानेसर यांना माणुसकी फाउंडेशनकडून वाढीव तुकडीची मागणी करण्यात आली. ते झाल्यास शहरातील एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. त्यामुळे महाविद्यालयीन BCom विद्यार्थ्यांनी माणुसकी फाउंडेशनशी संपर्क साधावा असे आवाहन रवी जावळे यांनी केले. यावेळी उपस्थित मनोज चौगुले, रंकेत रॉय, चेतन चव्हाण, प्रथमेश इंदुलकर, मधुर पाटील, ओमकार सुतार, सौरभ चव्हाण, प्रवीण मांगलेकर, कृष्णा इंगळे, सुमित पाटील, अभि शेटके, ऋषिकेश सातपुते, सागर भोसले, सुमित प्रमोद पाटील, प्रतीक पाटील, नितीन चौगुले व प्रवेशासाठी आलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.